स्वागत आहे mahi's kitchen recipe. तर आज आपण साबुदाण्याचे दाणेदार असे मऊसूत लाडू बनवणार आहे. तर झटपट ही अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी बनते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक वाटी मी साबुदाणा घेतलाय. तर हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवर फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना लक्षात ठेवायचं, हा साबुदाणा सगळीकडून हलवत राहायचा आहे, म्हणजे एकसारखा भाजला जातो. तर आता आपण सात ते आठ मिनिटं हा साबुदाणा भाजून घेऊया. साधारण सात ते आठ मिनिट झाले. तर आता आपण हा साबुदाणा एका ताटामध्ये थंड करायला ठेवूया. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत इथे अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घेतलंय सुकं, ते आपण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं पण व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा भाजलेलं खोबरं साईडला काढून घेऊया. साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता आपण मिक्सरमधून ह्याची बारीक पावडर करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामधून अशा पद्धतीने मी बारीक साबुदाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. मी साजूक तूप दोन ते तीन चमचे घातलेले आहे. तर आता आपण जे साबुदाण्याचं बारीक पीठ करून घेतले ते यामध्ये टाकूया. आपण तुपामध्ये व्यवस्थित पीठ भाजून घेऊया. जसं आपण रवा भाजतो तसं आता आपण हे पीठ भाजून घेऊया. शाबूचं पीठ हे हळूहळू भाजायला लागलं आहे. तर ह्याचा गुलाबी रंग होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर जास्त पीठ भाजायचं नाही. पिठाचा रंग बदललेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. भाजलेलं पीठ आपण एका भांड्यात काढूया. त्यामध्ये गरम गरम आहे तोपर्यंत आपण इथे एक वाटी दाण्यांचा कूट घ्यायचा. तसंच आपण जे भाजलेलं मगाशी खोबरं होतं ते टाकूया आणि एक वाटी शाबू दाण्यासाठी जे आपण एक वाटी घेतली होती ती वाटी आपण बारीक खिसलेला गूळ घ्यायचा. म्हणजे हे मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करता येईल.
आता आपण हे मिश्रण चमच्याने हलवूया, कारण गरम आहे त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया मिश्रणात. हे वस्तू पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यात. तर आता आपण काय करायचं, थोडंसं गरम गरम आहे तोपर्यंत हे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊया पुन्हा एकदा. सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, असा मुटका तयार झाला की समजायचं लाडू वळण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये काय करायचं, साजूक तूप थोडंसं एक ते दोन चमचे टाकून घ्यायचं, म्हणजे लाडू खमंग लागतात. आता तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप मिश्रणामध्ये मिक्स करून झाले तर आता आपण ह्याचे लाडू वळूया. तर तुम्हाला लहान मोठे जसे हवे असतील तसंच तुम्ही लाडू बनवू शकता. हे लाडू पंधरा ते वीस दिवस सहज टिकू शकतात. अशा पद्धतीने आपण हे लाडू वळून घेऊया. येथे आपले सर्व लाडू वळून तयार झालेले आहे. कोणालाही सहज रेसिपी जमेल, अगदी सोपी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. तसंच चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका.